हाय फ्रेंड्स, आपल्या चॅनलला तुमचं स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Mom and me. तर आम्ही चाललो आहोत रथ बघण्यासाठी. तर भरपूर अशी गर्दी असते रथ बघण्यासाठी, भरपूर भाविक आलेले असतात. अगदी खेड्यापाड्याचे सुद्धा आजूबाजूचे सगळे असे आमच्याकडे आलेले असतात रथ बघण्यासाठी. अगदी गाड्या भरून भरून लोक येतात आजूबाजूचे, लांब लांबचे आमच्याकडचा रथ बघण्यासाठी. तर हा रथ असतो एकादशीला, दिवाळी झाल्यानंतरचे कार्तिक एकादशीसाठी ला असतो हा रथ. आणि तर एकादशीच्या आदल्या दिवशी आणि दुसऱ्या दिवशी असे तीन दिवस आमच्याकडे हे सोंग पण अस किंवा भवानी पण म्हटलं जातं त्यांना, आणि ते प्रत्येक ठिकाणी असे नाचतात. तर हे सोंग किंवा भवानी जे असतात तर ते बऱ्याच ठिकाणी नाचतात आणि बरेच जण आपल्या अंगणामध्ये त्यांना नाचवतात पण. तर खूप छान असं दृश्य असतं हे बघा, हे अशा पद्धतीने नाचत असतात. मोरपंख लावलेले असतात आजूबाजूला, मोर पीस आणि याचा अवतारच असतो तो कृष्णाचा. तर खूप सुंदर असं वाटतं. तर त्या रथाचा उत्सव आमच्याकडे खूप छान असा मनवला जातो, खूप छान असा होतो. अगदी सगळेही उत्साहात असतात. दिवाळीपेक्षाही भरपूर असा मोठा उत्साह असतो हा. आणि भरपूर गावाचे लोकही बघण्यासाठी आले आलेले असतात. भरपूर अशी गर्दी असते, अक्षरशः बघायलाही खूप लांबून बघितलं जातं. आणि त्या रथाचा उत्सव आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी रासक्रीडा वहन असतं, म्हणजे श्रीकृष्णाचं लग्नाची वरात असते ती. तर ते सगळं खूप सुंदर असं दृश्य आहे. आणि त्या वरातीसाठी खूप छान अशा रांगोळ्या काढलेल्या असतात आमच्या आजूबाजूला. तर मी त्या सगळ्या रांगोळ्या अगदी खूप मोठ्या मोठ्या असतात, तर त्या सगळ्या रांगोळ्या मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आणि रथाचा पण व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर करते. हे बघा, अशा पद्धतीने हा पूर्ण रथ सजवलेला असतो आणि तुम्ही बघू शकता किती अफाट गर्दी आहे. तर हा रथ सकाळी अकरा वाजेपासून निघतो, तर रात्री आमच्या एरियामध्ये येतो तो रात्री अकरा साडे अकराला. आणि त्याच्यानंतर तो जागेवर जात जात जवळजवळ कधी तीन वाजतात, कधी चार, तर कधी पाचही वाजतात. एवढा वेळ हा रथ ओढला जातो. भरपूर असा एरियामध्ये फिरून आणि जागेवर जातो. तर भरपूर लोक असे आलेले असतात. खूप छान असा उत्साह असतो हा आमच्याकडे. हे बघा किती अशी गर्दी आहे. तर मी हा सगळा व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करते, तर पूर्ण व्हिडिओ नक्की बघा.